कशा शुभेच्छा, काय शुभेच्छा द्याव्याशा वाटतात?
प्रजासत्ताक दिन आपल्या सर्व भारतीयांकरता एक महत्त्वाचा दिवस आहे, सणाचा दिवस आहे, आनंदानं साजरा करण्याचा आनंदोत्सवाचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला राज्यघटना मिळाली, मूलभूत अधिकार मिळाले, समतेचा संदेश देणारी आपली राज्यघटना प्रत्येकाच्या जीवनामध्ये बदल करण्याकरता एक समर्थ असं एक साधन ते आपल्या सर्वांचं आहे आणि म्हणून ते आपल्याला पवित्र आहे, पूजनीय आहे आणि त्याचा आदर कायम राखला गेला पाहिजे. त्यामध्ये जे मूलभूत तत्व आपल्याला दिलेले आहे, समतेच्या आधारावर ते दिलेले आहे, कोणामध्ये फरक करण्यात आलेला नाही, सर्वांना समान संधी देणार अशा प्रकारची आपली राज्यघटना आहे आणि ती जपण्याची जबाबदारी ही सर्व भारतीयांची आहे. तिला कुठेही धक्का लागता कामा नये आणि कुठं जर तिला धोका पोहोचत असेल तर जागृतपणे त्याचा विरोध आपण केला पाहिजे. म्हणून हे आजचा दिवस त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
दुसरीकडे पाहिलं जाईल आगामी
महाविकास आघाडी म्हणून आम्ही आहोत, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आम्ही तिन्ही आणि आमचे जे मित्रपक्ष आम्हाला सहकार्य करतील, एकत्र येतील, त्यांच्याबरोबर आम्ही ही महाविकास आघाडी एकत्र आलेलो आहोत आणि पुढं निवडणुकीला सामोरं जातो आहोत. याकरता आता लोकसभेच्या जागेकरता म्हणून 48 जागांचा जो विषय आहे तो घेऊन आम्ही बैठका सुरू आहेत. वाटप अत्यंत व्यवस्थित पद्धतीनं चाललेलं आहे. निवडून येण्याची क्षमता हा विषय त्यामध्ये आहे. आकडा कोणाचा किती याला महत्त्व आम्ही देत नाही. निवडून येण्याची क्षमता जिथे जिथे असेल तिथे आम्ही आमच्या आघाडीच्या एका पक्षाचा उमेदवार, आघाडीचा उमेदवार म्हणून उभा राहणार आहे. खूप व्यवस्थित पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात
असं काही नाही, आम्ही सतत संवाद आमचा आहे. संपर्कामध्ये शिवसेनेचे नेते मंडळी, राष्ट्रवादीचे स्वतः आदरणीय पवार साहेब हे सुद्धा संपर्कात त्यांच्या आतापर्यंत होते आणि त्यामुळे तो संवाद आमचा ठीकपणे चाललेला आहे. आणि ज्यावेळेस देश एका वेगळ्या वळणावर आहे, लोकशाहीचं होणार काय, राज्यघटनेचं होणार काय, असं ज्यावेळेस शंका प्रत्येकाच्या मनामध्ये येते आहे त्यावेळेस आता वेगळं आम्हाला एकामेकापासून राहून चालणार नाही. एकत्र पद्धतीनं ही लढाई या देशाच्या लोकशाहीकरता जे विरोध करतायत, लोकशाहीला मोडीत काढण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या विरुद्ध लढावी लागणार आहे. त्यामुळे ही ऐतिहासिक अशी ही लढाई लोकसभेची आहे. देशाचं, लोकशाहीचं, राज्यघटनेचं भवितव्य ठरवणारी असल्यामुळं आम्ही सगळेजण पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत एकत्र पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं लढाई करण्याचा.
काल रात्री अशी बातमी
यामध्ये तर चर्चा करण्याचे अधिकार जे आहे ते आमचे अध्यक्ष, काँग्रेसचे अध्यक्ष म्हणजे नानाभाऊ पटोले हे आहेत आणि त्याबरोबर आम्ही अशोकरावजी आणि मी त्याच्या आम्ही तिघंजण चर्चा ही करत असतो. गरज असेल तसं आवश्यक ते त्यातलं आम्हाला पाहिजे ते नेते मंडळी आम्ही बरोबर घेतो.
असं काही फक्त आमचं असं नाही आहे, त्यामध्ये आम्ही तिघंही करतो आणि शेवटी नानाभाऊ पटोले हे अध्यक्ष आहेत, अध्यक्षाचा मान अध्यक्षाला द्यावाच लागतो.
एकीकडे राज्यात.
इंडिया आघाडी सुद्धा भक्कमच राहणार आहे, कारण हे निवडणूक एक ऐतिहासिक निवडणूक होणार आहे आणि पुढचं देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, लोकशाहीचं आणि राज्यघटनेचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळं काही इकडं तिकडं थोडंफार, कारण शेवटी जागेचं वाटप हा एक मोठा विषय असतो, त्यामुळं काही चर्चा होत असतील, काही होत असलं तरी ही इंडिया आघाडी भक्कम राहील. हे चॅनल बंद केले जातात त्याचे कारण काय आपण जर तपासलं तर सरकारला, सरकारी पक्षावर टीकाच करू नका असं जर असं कुणी म्हणू लागलं किंवा वेगळी बातमी देऊ नका, सरकार पक्षाला अनुकूलच बातमी द्या तुम्ही, तशाच प्रकारची असली पाहिजे, विरोधात काही बोलूच नका असं म्हणून जर चॅनल बंद केले जात असेल तर हे लोकशाहीला घातक गोष्ट घडते आहे आणि दुर्दैवाने ती स्थिती आहे. आपल्याला यामध्ये एक सर्व मीडियाने सुद्धा आज पाहतो आपण, मीडियावर प्रचंड दबाव आहे, एवढंच नाही तर ज्युडिशरीवर दबाव आहे. आपल्याला पाहावयास मिळतं की अनेक स्वायत्त संस्था आहे त्यांचा वापर सुद्धा हा केला जातोय राजकारणासाठी. तर ह्या सगळ्या गोष्टी आता दिसत आहेत, त्याचा तो एक भाग आहे.